जागतिक अपंग दिवस उत्साहात साजरा. संगमनेरमध्ये दिव्यांग सारथी संघटना कार्यालयाचे उद्घाटन. दिव्यांसाठी संघटना, संगमनेर यांच्या वतीने जागतिक अपंग दिवस आज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस, शनिवार रोजी मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा करण्यात आला. विविध सामाजिक संस्था, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत उपस्थिती लावली. कार्यक्रमात दिव्यांग बांधवांसाठी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी समाजातील प्रत्येक घटकाने दिव्यांग व्यक्तींच्या सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक प्रगतीसाठी जबाबदारी स्वीकारणे आवश्यक असल्याचे सांगितले. त्यांच्या आत्मविकासासाठी संधी आणि सक्षम वातावरण उपलब्ध करून देणे ही समाजाची सामूहिक जबाबदारी असल्याचे त्यांनी नमूद केले. या सोहळ्याचे विशेष आकर्षण म्हणजे सारथी संघटनेच्या नव्या कार्यालयाचे उद्घाटन, जे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या हस्ते संपन्न झाले. प्रमुख पाहुणे म्हणून त्यांनी दिव्यांग बांधवांसाठी सातत्याने कार्य करणाऱ्या सर्व संस्थांचे मनःपूर्वक कौतुक केले. कार्यक्रमाचे आयोजन दिव्यांग सारथी संघटना केले. कार्यालय पत्ता रणजीत सातपुते हॉस्पिटल शेजारी, A D C C bank मागे, संगमनेर. प्रसारण DEZ NEWS मराठी, संगमनेर.
कार्यक्रम ठेवलेले आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अध्यक्ष माननीय तांबे साहेब आहेत. तांबे आपण त्यांना विनंती करतो.
अनुमोदन संजय भालेराव.
अध्यक्षांच्या नसण्याला मी अनुमोदन देत आहे. संजय.
यानंतर मी आमचे पांडुभाऊ कासार यांना, आमचे दिव्यांग साथी संघटनेचे अध्यक्ष माननीय विनायक दाभोळकर साहेब साहेब आम्ही हा कार्यक्रम मुद्दामून आपल्या हस्ते केलेला आहे. आम्ही दिव्यांग साथी संघटनेच्या ऑफिसचं उद्घाटनही आपल्या हातातून झालेलं आहे. साहेब, यापुढे आपण दिव्यांगाच्या पाठीमागं, आपण याच्या अगोदरही आमच्या पाठीमागे होतेच, पण आता दिव्यांगाच्या पाठीमागे आपण ठामपणे उभे राहावा व तसेच आमचे जे प्रलंबित प्रश्न, प्रलंबित काम आहे ते काम आपण पूर्ण करतील अशी आम्ही.
माननीय विनायकराव दाभोळकर, तसेच श्री अन्सारभाई सय्यद, पांडुभाऊ कासार, अकबर शेख, संजय भालेराव, अशोक मुंजाळ, सुभाषराव साबळे, मनोहर घुले, आरिफ शेख, महेंद्र तामणे तामाणे, सर्वच सर आमचे मित्र, सर्व उपस्थित मित्रांनो, बंधू आणि भगिनी, खरं तर आज जगामध्ये जागतिक दिव्यांगजन दिन तीन तारखेला असतो आणि आपण तो आज साजरा करत आहात. आणि
सगळी शूटिंग आहे.
या निमित्ताने आता श्री अन्सारभाई म्हणाले आणि दाभोळकर, विनायकराव आम्ही बऱ्याच वेळी चर्चा होत असते.
आपल्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्यामध्ये दिव्यांग भवन हे तर आपण मंजूर केलेलं आहे, त्याची काहीच अडचण नाही आहे आणि त्याची लवकरात लवकर त्याची उभारणी आता त्या ठिकाणी होईल. खरं म्हणजे तीन टक्के आपल्या बजेटच्या तीन टक्के रक्कम ही आपल्या दिव्यांगांना खर्च केली पाहिजे असा नियम आहे. आता कायदा आहे तीन टक्के आहे, आरक्षणही आपल्याला पाच टक्के पाच टक्के सॉरी पाच टक्के आहे. त्यामुळे तशा अर्थाने आपल्याला निधीची कुठेही कमतरता नाही. याशिवाय सत्यजित तांबे आता आमदार आहेत, त्यांच्याही निधीतून तुम्हाला जी मदत लागेल ती आपण त्या ठिकाणी करू. आणि दिव्यांगांसाठी खरं तर तुम्हाला माहिती आहे की मी जवळजवळ चाळीस वर्षापूर्वी दिव्यांग मुलांसाठी, ठीक आहे, आता आमचे विद्यार्थी आहेत, मुकबधीर मुलांना आणि मतिमंद मुलांसाठी आपण मोठी शाळा काढली. तुम्ही कधी तिकडे आलात का ना बरेच जण? एक दिवशी आपण काय करू, तुमच्या तिथे एक कार्यक्रम ठेवू आपण आमच्यातर्फे, एक कार्यक्रम वर्षातला आपण तिथे ठेवत जाऊ. तर आमच्यातर्फे चांगला एक आनंद मेळावा ठेवू. त्या दिवशी तुम्ही सर्व या, छानपैकी आपण जेवण करू, एकत्र आपला सुंदर कार्यक्रम आपण त्या ठिकाणी ठेवत जाऊ. आणि निश्चितपणाने आपलं आता ऑफिस झालेलं आहे, तुम्हाला जी मदत लागेल ती सर्व करू. दिव्यांग भवन आपण निर्माण करू. नगरपालिकेतून सुद्धा जे काही त्या ठिकाणी ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या पूर्वी पण केल्या आहेत, त्यासुद्धा आपण परिपूर्णपणे त्या ठिकाणी करू, एवढी मी आपल्याला ग्वाही देतो. त्यानंतर आपल्या काही विशेष मागण्या विशेष माहिती आहेत. आणि हा अनेकांचे जे काही राशन कार्ड असेल तर तुम्ही सर्व ते यादी करा आणि ते सर्व कामं आपण त्या ठिकाणी लवकरात लवकर ते पूर्ण करू. तुम्ही संपूर्ण तुमचं रजिस्टर आहे का, दिव्यांगांचं संपूर्ण रजिस्टर असेल तर तुम्ही आम्हाला एक त्याची यादी करून द्या की कुणाचे रेशन कार्ड राहिले, कुणाचं काय काय अडचणी आहेत. त्या अडचणीचं जर आम्हाला संपूर्ण माहिती मिळाली तर आमची व्यक्ती त्या ठिकाणी येईल. आता आपण तर जवळच आहोत, आमचे सर्व लोक त्या ठिकाणी येतील आणि आपले सर्व कामं हे आपण त्याचा चांगला पाठपुरावा करू आणि ती कामं लवकरात लवकर पूर्ण करू अशी मी आपल्याला ग्वाही देतो. दिव्यांग दिनाच्या निमित्ताने मी आपल्याला सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मी आपल्याला एक चांगलं आपण असाच एक छान कार्यक्रम आपण त्या ठिकाणी आमच्या तिकडे घेऊ. त्या कार्यक्रमाला सुद्धा किंवा त्यांच्या वतीने आपण इकडे घेऊ. तुम्हाला जर तिकडे जाण्याची तयारी अडचण असेल तर या ठिकाणी आपण एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेऊ अशी मी आपल्याला या निमित्ताने विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व प्रश्नांबरोबर म्हणजे शासकीय पातळीवर जे प्रश्न आहेत ते सत्यजित तांबे त्या ठिकाणी निश्चितपणाने सोडवतील आणि आमच्या पातळीवर स्थानिक पातळीवर जे प्रश्न आहेत ते आम्ही निश्चितपणाने सोडवू अशी मी आपल्याला ग्वाही देतो. आपण सर्वांनी आम्हाला नेहमीच खूप सहकार्य केले आहे. नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत आपण सर्वांनी खूप सहकार्य केले, मी त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
गोरख गुंजाळ साहेबांचा आपल्या दिव्यांग सारथी संघटनेकडून आपण सत्कार करण्यात येणार आहे. मी माननीय आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब यांचा सत्कार संजय आपले संजय गुंजाळ यांना मी विनंती करतो की त्यांनी साहेबांचा सत्कार करायचा आहे. या व त्याचप्रमाणे आमच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले भालारे सर यांचाही सत्कार मी आपले पांडुभाऊ कासार.